नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं MAHARASHTRA WANI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. जाणून घेऊया आजच्या घटना. मागील 1.5 वर्षापासून नोटरीवरील मालमत्ताधारकांची फेर लावण्याची प्रक्रिया महापालिकेनं बंद ठेवली आहे. याचा निषेध व्यक्त करत आज सोमवारी महापालिकेवर जोरदार निदर्शनं करण्यात आली. शिवसेनेचे विभाग प्रमुख अशोक गव्हाणे पाटील, अविनाश अवचार, संजय सारणीकर, अंबिकाताई डहाळे, रवी साबळे, गंगाधर सातेगावकर यांच्या नेतृत्वाखाली ही निदर्शनं करण्यात आली. गंगाखेड रस्त्यावरील तालेश्वर नगरातील मुख्य रस्त्याचा DP plan हा रद्द करून या रस्त्याचे नूतनीकरण करावे यासह इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विभाग प्रमुखांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. पंढरपूर वारीसाठी निघालेल्या वारकरी बांधवांची प्रहार जनशक्ती पक्षातर्फे मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. परभणी शहरातील खानापूर फाटा येथील आनंद प्राथमिक शाळेत ही आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी महापालिकेचे डॉक्टर्स, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, अंकुश गिरी, रामेश्वर पुरी, बालाजी मगर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपण MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.